अजितदादा पुरंदरमधून विधानसभा निवडणूक लढवणार अशी चर्चा तालुक्यात सध्या रंगली आहे. बारामती विधानसभा मतदारसंघातून पार्थ पवार यांना उमेदवारी मिळावी यासाठी बारामतीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोर धरला असून स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवारांच्यासाठी खात्रीचा मतदारसंघ शोधण्याची शोधाशोध सध्या सुरू असल्याचे दिसते. यासाठी पुरंदर शिरूर खडकवासला या मतदारसंघातून चाचपणी सुरू असल्याची चर्चा सध्या रंगली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पुरंदरमधून उमेदवारी मिळाल्यास अजित पवार यांना निवडून आणू असे माजी जिल्हा परिषद सदस्य जालिंदर कामठे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले होते. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार यांना उमेदवारी मिळाल्यास दुरंगी लढतीची शक्यता वर्तवली जात आहे. यामध्ये महाविकास आघाडीकडून संजय जगताप यांना उमेदवारी मिळू शकते, तर महायुतीकडून अजित पवार यांना उमेदवारी मिळाल्यास बंडखोरी न करता भाजपमध्ये असलेले जुने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार यांना निवडून आणण्यासाठी कितपत प्रयत्न करतील हा येणारा काळ ठरवेल. तर पुरंदर हवेली मतदारसंघातून महायुतीकडून विजय शिवतारे हे इच्छुक असले तरी अजित पवार यांना उमेदवारी मिळाल्यानंतर विजय शिवतारे बंड करू शकतात किंवा युतीचा धर्म पाळून अजित पवार यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील अशी देखील चर्चा तालुक्यात रंगली आहे. यांच्या स्वप्नांवर विरजन पडणार. भाजपचे पदाधिकारी व शिवसेनेतील शिंदे गटाचे कार्यकर्ते हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून इतर पक्षात गेले असले तरी त्यांच्याशी अजित पवार यांचे सलोख्याचे संबंध आहेत. त्यामुळे जर अजित पवार यांना पुरंदरमधून विधानसभेसाठी महायुतीकडून उमेदवारी मिळाली तर राज्याचे माजी मंत्री विजय शिवतारे, माजी आमदार अशोक टेकवडे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जालिंदर कामटे, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य दत्ता झुरंगे यांच्या विधानसभेच्या स्वप्नांवर विरजन पडल्याची देखील चर्चा तालुक्यात रंगली आहे.